आम्ही असे कोणी लोंबडे शेंबडे जे पैशाच्या जोरावरती गोष्टी करतात त्यांच्यावरती बोलण्याला काय आम्हाला काय काय बांधील नाही आहे. मला जे म्हणायचे ते मी म्हटलं. उगाचच कुठल्याही लोंबड्या शेंबड्यांना उत्तर मी देणारा माणूस नाही आणि तुम्ही असे प्रश्न विचारू नका. या महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय काय चाललंय. तीन दोन मुख्यमंत्री बरं का, एक फुल दोन डाऊटफुल बरं का, यांच्यामध्ये जो काय संघर्ष सुरू आहे तो अख्खा महाराष्ट्र बघतो. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय, अमित शाह यांच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाहीत, कधीच नव्हते, हे सगळ्यांना माहिती आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद यासाठी मिळालेलं आहे कारण त्यांनी शिवसेना फोडायला मदत केली. त्यांच्यामध्ये फार मोठं कर्तृत्व आहे का, कर्तबगारी आहे का, अनुभव आहे का? अजिबात नाही. दिल्लीला पैशाच्या थैल्या द्यायच्या बरं का, महाराष्ट्राचा अवस्था त्यांनी दिल्लीच्या वाटेवरचं पायपुसणं अशा पद्धतीनं करून ठेवल्यामुळे गुजरात व्यापार मंडळाला असाच बिनकण्याचा मुख्यमंत्री राज्यकर्ता हवा असतो आणि त्या पद्धतीने हे काम करतायत. दुसरं काय,
अजित पवार यांच्या मदतीची गरज भाजपला आहे, म्हणून भाजपच्या काही नेत्यांनी संघाला विनवणी केली की अजितदादांच्यावर टीका करू नका.
चांगली गोष्ट आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याची मदत जर त्यांना होणार असेल किंवा त्यांच्याबरोबरचे त्यांचे इतर सहकारी आहेत ज्यांनी मिरचीचा व्यापार केला, ज्यांनी बँकांसंदर्भात घोटाळा केल्याचं संघाचेच आरोप आहेत, अशांच्या मदतीवर जर हे सरकार आणि राज्य चालणार असेल तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या संघ परिवाराला माझं कोपरापासून दंडवत आहे.
राज्याची आर्थिक परिस्थिती बिघडलेली आहे, कारण गिरीश महाजन आणि अजित पवारांच्या ज्याचा तुम्ही उल्लेख केला, सात योजनांसाठी एक लाख कोटींचा खर्च येतोय, तर निधीला पैसा कुठून आणू असा.